आम्ही तर मतदान मतदान केंद्र आहे.
दोन नंबर दोन है, तीन से है, दोन दोन नंबर.
नाही, दहा पासून.
सर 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 थोड़ा यहाँ पे आप हमारे लिए भी लो. Forty four.
चाळीस.
आदि भाई बाइट करना है, मैं कर लेता.
तपासणी म्हणलं केलेली बरी.
मतदान केंद्र आणि सिरियल नंबर.
एक ते दोन मध्ये खूप गर्दी.
या मागे
करते आहे का?
तीन नंबर. करते हुए बोलना है. बोलिए, क्या बोलना है?
चारशे पचास.
हमारा भाई है.
क्या क्या मिला और सक्षम है क्या तुम सहमत है क्या करवाने निकल जाता तो करा दे एक बार।
हाँ, चलो ना, मुझे वन टू वन करना है, one to one one to one करना है.
चल एक थोड़ा सा ऐसा सीधा हो जाते हैं.
शादी भाई है, मैं उधर का लेके जाता हूँ सबको. One to one one to one कर लेंगे ना, दो मिनट.
आओ
हाँ, मैं सर के पास का लेके डालता था, बोला सबको उधर का कुछ मिलेगा नहीं.
वो उद्देश्य से सब आ जाते थे. ये इधर ले लूँ क्या थोड़ा?
नहीं, बस बस बस. मॅडम, एखादं मशीन जर नादुरुस्त किंवा खराब झालं तर त्या टायमाला आपण काय करणार, कशा पद्धतीने त्याचं हे करणार आपण?
एखादं मशीन वगैरे जर काही दुरुस्त झालं ना दुरुस्त झालं त्यावेळेला तर पटकन आपण फक्त झोनल ऑफिसरला आम्हाला कॉल करायचा आहे. आपण स्वतः त्याच्यामध्ये काही हे करायचं नाही. म्हणजे समजा जर काही एरर वगैरे आली तर झोनल ऑफिसरलाच आम्ही ते कळवायचं.
त्या ठिकाणी महिला पण राहतील तर कसं आपण म्हणजे हे करणार आहे?
महिला कर्मचारी, सॉरी, महिला वोटर जेव्हा असतील त्याच्यामध्ये पण बाकी तर महिलांसाठी जे ओळख, महिलांचं जे मतदान जे पोल पाहून तर त्यांची ओळख होईलच आणि इतर ज्या बुरखेवाल्या वगैरे महिला आहेत त्यांचीसुद्धा स्पेशल ओळख पटवण्यासाठी सुद्धा महिला तिथं नियुक्त केलं आहे.
काय नाव आपलं?
सुनंदा आबा.
सांगायला आता आपण महिला महिलांचं बूथ आहे, विशेष म्हणजे महिला बूथवर चालवणार आहे, कसं बघता आपण याकडं आणि कसं आपण त्या ठिकाणी काम करणार?
आमचा एक पिंक बूथ तयार केलेला आहे. त्यामध्ये केंद्राध्यक्षापासून P O one two three सगळं काम महिला बघणार आहेत आणि ते काम आम्ही सक्षमरित्या व्यवस्थितपणे पार पाडणार आहोत.
आपल्याला काय काय सुविधा त्या ठिकाणी पुरविण्यात आलेल्या आहे किंवा या ठिकाणी काय काय मिळालेलं आहे आपल्याला?
आम्हाला आता त्या याच्यानुसार सगळं साहित्य मिळालेलं आहे, ते चेकलिस्टनुसार आम्ही चेक करून घेतोय.
त्या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडू नये, आपण महिलाच आहात यासाठी प्रशासनाने काही खबरदारी घेतलेली आहे का?
पोलीस गार्डची पण नियुक्ती केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी सगळी सुरक्षेच्या दृष्टीनं आमची काळजी घेतलेली आहे.
नेमकं पिंक म्हणून काच असं निवडण्यात आलेलं आहे?
म्हणजे महिला सक्षमीकरण म्हणून, म्हणजे महिला सुद्धा कुठेही मागे नाहीये, त्या कुठलंही काम व्यवस्थितपणे पार पाडू शकतात. या या दृष्टीनं हे सगळ्यांना दाखवून देण्यासाठी हा एक ग्रुप तयार केलेला आहे आणि त्यानुसार आम्ही काम करणार आहोत.
काय नाव आपलं?
जयश्री डोंगरे.
मॅडम, आता निवडणूक जी होत आहे त्यामध्ये महिलांची पण संख्या जास्त आहे, कसं बघता आपण याकडे?
असलीच पाहिजे की महिला पुरुष सोबतीनेच आहोत, जसं म्हणतो तसं मतदानाचा अधिकारही दोघांनी सोबतीने, कारण मतदान हा आपला लोकशाहीचा अधिकार आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे.
बूथ पण आपण सांभाळताय, त्या ठिकाणी आपल्याकरता काय सुविधा देण्यात आलेल्या आहे किंवा काही अनुचित प्रकार घडला तर त्या ठिकाणी संरक्षणाच्या बाबतीत काही आपल्याला गायडन्स दिलेला आहे का?
अ, सर, बूथ दिलेला आहे आम्हाला आणि अ, त्याच्यानंतर सुविधा इथनं तर सगळ्यात चांगल्या आहे आणि काही जर काहीही अनुचित प्रकार जर घडला तर तिथे पोलीस कर्मचारी आमच्यासाठी उपस्थित आहेत आणि तसंच लगेच झोनलला कळवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे ते विदिन सेकंदात आमच्याजवळ तिथे पोहोचतील आणि पुढची कारवाई करण्यात येईल.
काय नाव
शक्यतो अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही सगळेच दक्षता घेऊ.
काय नाव आपलं?
अ, सर, मी डॉक्टर सोनाली राठोड.
आपल्याला काय काय देण्यात आलेलं आहे आणि कशा सुविधा पुरवण्यात आलेल्या आहे?
उद्याच्या होणाऱ्या अठराव्या लोकसभेच्या मतदानासाठी बूथवर आम्हाला तीन बायलेट युनिट, एक कंट्रोल युनिट, एक व्ही व्ही पॅट. तुम्ही मतदान केल्यानंतर सात सेकंदासाठी ती स्लिप तुम्हाला त्या स्क्रीनवर दिसणार आहे. त्यासोबत आम्हाला संवैधानिक, असंवैधानिक लिफाफे, पॅकिंगसाठी लागणारं सर्व कच्चं मटेरियल, अतिशय सुसज्ज असं मटेरियल आणि चांगल्या दर्जाचं मटेरियल आम्हाला मिळालेलं आहे.
आता आपण आज त्या ठिकाणी मुक्काम जाणार आहे, तर काय कशी सुविधा राहणार आहे आपल्यासाठी?
हो, सुविधा खूप छान दिसते, कारण आल्यापासूनही सुविधा चांगली, पाण्याची व्यवस्था, नाश्ता, जेवण आणि ज्या ठिकाणी आम्ही जाणार आहे त्या ठिकाणी जो मतदान कक्ष आहे तो अगोदरच वाहनात नेऊन ठेवल्याचं सगळ्यात प्रथम ह्या ठिकाणी असं दिसलं आम्हाला. यापूर्वी आम्हाला वाहून न्यावं लागायचं ते. त्यानंतर जी आमची बस आहे ती आमच्या वॉरंटवर नंबर आहे त्या बसचा पण, त्या ड्रायव्हरचा क्रमांक, मोबाईल नंबर, म्हणजे खूप तुम्हा कर्मचाऱ्यांना त्रास होणार नाही. कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त सुविधा पुरवण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे.
काय नाव आपलं?
मी विजयकुमार दळे, केंद्राध्यक्ष म्हणून आहे सध्या.